काही लहान मुलांना कुठले कुठले छंद जोपासण्याची इच्छा असते, हॉबीज असतात. कोणाला चित्रकला आवडत असते, कोणाला डान्स आवडत असतो. पण पालक काही वेळा काय करतात की त्यांना सांगतात की अभ्यासावरच फोकस करा, ह्याच्यावर नका फोकस करू. कधी कधी असंही उलटंही होतं की पालकांच्या मनात काही स्वप्न असतात, ती ते मुलांवर लादण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे मुलांना वेगवेगळे क्लासेस लावतात की तू हेही कर तेही कर. मुलांना त्याची इच्छा असते किंवा नाही हे ते बघत नाही.
आजकाल खूप ठिकाणी हे बघायला मिळतं.
हं, हं.
तुम्ही अभ्यास मुलांकडनं नक्कीच करून घ्या आणि त्यांच्यावरती कुठली गोष्ट लादण्यापेक्षा तुम्ही त्या मुलाला थोडं ऑब्झर्व करा, बघा त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या कला गुण आहेत.
हं, हं. हं.
आणि जास्त पण खूप क्लास लावले म्हणजे तुमचा मुलगा मल्टी टॅलेंट होईल असंही काही नाहीये.
हं.
त्याच्यामध्ये जी गोष्ट आहे ना त्या गोष्टीला जर फोकस केलं आणि त्याला ती आवडत आहे किंवा पूर्वजन्मातून तो संस्कार घेऊन आलेला आहे, मग तो खेळण्याचा असू द्या, चित्रकलेचा असू द्या, अभ्यास करायचा असू द्या, मदत करायचा असू द्या, तो संस्कार जो आहे त्या संस्कारानुसार जर तुम्ही त्याला त्या कार्यामध्ये लावलं ना तर त्याला तिथे मेहनत कमी करावी लागेल.
हं. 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 हं, हं. हं. म्हणजे ऑब्झर्व्ह करणं गरजेचं आहे.
हो, आणि त्याला त्या ठिकाणी ना आनंद पण मिळेल आणि तो त्यामध्ये त्याचा स्वतःचा विकास फार लवकर होईल.
हं. बरोबर.
तिथे नवीन नवीन त्याला कल्पना येतील, कारण ते त्याच्याकडे आहेच.
हं.
आता फक्त त्याला एक प्लॅटफॉर्म पाहिजे त्याकरता.
हं. हं, हं.
आणि तुम्ही जसं बोललात की आई वडिलांची इच्छा असते, कधी कधी आईची पण इच्छा असते की मला डान्स शिकायचा होता पण घरात काही कारणास्तव मी नाही शिकू शकले, मग तिथे डान्स क्लास नसतील किंवा तशी परिस्थिती नसेल, मग त्या आईला ते मूल जन्माला येण्याच्या अगोदरपासून तिची इच्छा असते, मग तो मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या.
हं. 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 की हिनी किंवा ह्यानी चांगलं डान्सर व्हावं.
हां
मग हे बघत नाहीत की त्याला व्हायचंय का नाही. <chuckles>
हां, मग तिथे जबरदस्ती केल्यामुळे तो मुलगा जो आहे तो करतो, पण त्याच्यामध्ये ते एक आनंद म्हणा किंवा ती एक त्याच्यामध्ये असलेला जो ग्रोथ आहे तो होत नाही त्यामध्ये.
हं. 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 हं.
त्यामुळे लादण्यापेक्षा तुमची हॉबी तुम्ही आजही करू शकतात, कारण जीवन म्हणतात कुठून कधीही सुरू करू शकतो.
हं. <chuckles> हो.
ज्यावेळेस जाग येईल त्यावेळेस तुमची सकाळही होऊ शकते.
वाह! <chuckles>
तर तुम्ही 40 वर्षात आहात, 50 वर्षात आहात, 30 वर्षाचे आहात, तुम्ही जे नाही करू शकले ते तुम्ही स्वतः करा ना.
हं.
आणि त्या मुलामध्ये ती गोष्ट असेल तर नक्कीच तुम्ही त्याच्याकडनं करून घ्या, कारण त्याने त्याचा विकास सहज होऊ शकतो.
अगदी. हं.
आणि आपण जबरदस्ती ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस त्याचा विकास होतो, पण खूप हळूहळू हळू होतो आणि त्याच्यामध्ये तो संतुष्ट नसतो.
हं. राइट.
तर त्याला विचारल्यानंतर तो म्हणतो मला नाही आवडत, पण आई वडिलांसाठी करतोय.
हं. <chuckles>
म्हणजे त्याच्या मनामध्ये तुमच्यासाठी एवढा सन्मान आहे, मग तुम्ही पण त्याच्या सन्मानासाठी थोडंसं काहीतरी करा.
वाह!
आणि ह्या गोष्टी जर तुम्ही दिलात ना तर तुम्ही बघाल तो अभ्याससुद्धा खूप छान करेल.
हं.
कारण अध्यात्म ज्यावेळी जीवनामध्ये येतं, आणि अध्यात्म म्हणजे काय हो, एकमेकांना सन्मान देणं, एकमेकांना सहयोग देणं, एकमेकांच्या विशेषता बघणं, हाच तर अध्यात्म आहे.
हं. हं. हं.
आणि ज्यावेळेस हे घरामध्ये यायला लागतं ना, त्यावेळेस त्या घरामध्ये सुद्धा एक आनंद निर्माण होत असतो आणि एक छानपैकी एकमेकांशी एक नातं तयार होतं, एकत्र ज्याला एक घनिष्ठ नातं म्हणतो.
हं. हं. निश्चितच.
मग त्या मुलाला तुम्ही जी गोष्ट सांगाल ती त्यालाही पटेल, आणि ज्यावेळेस मुलगा तुम्हाला सांगेल त्यावेळेस तुम्हालाही पटेल.
हं.
आणि असंही नाही की नेहमी तुम्हीच बरोबर असाल, आणि असंही नाही की मुलगाच नेहमी बरोबर असेल.
हं. हो.
तर आपल्याला फक्त हे लक्षात आलं पाहिजे की चूक तर प्रत्येकाकडनं होतच आहे. मग त्या गोष्टींना आपण मनामध्ये ठेवून त्यांना गाईड करण्यापेक्षा आपण हे करूया, त्याच्या चांगल्या गोष्टींना सन्मान देऊया. आपल्या मनात असलेल्या इच्छा जर आज आपण पूर्ण करू शकत असू तर आपण करूया.
घेऊया उंच भरारी.